नमस्कार मंडळी, मी वैशाली कल्याण कदम. जय सद्गुरू यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. मी आज तुमच्यासाठी घेऊन आले आहे पांडुरंगाचं भजन. मोजता येत नाही मापान, मोजता येत नाही मापान, एवढा वैभव दिलाय पांडुरंगानं, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पेढा नाही बर्फी नाही नाही साखर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल भाकर. गोड फुटाने प्रसाद घ्यावा भक्ताना, गोड फुटाने प्रसाद घ्यावा भक्ताना, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. टाळ नाही वीणा नाही नाही मृदंग, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग. टाळ नाही वीणा नाही नाही मृदंग, पांडुरंगाच्या पुण्याईने मिळेल सत्संग. सत्संगाचा लाभ घ्यावा भक्ताना, सत्संगाचा लाभ घ्यावा भक्ताना, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. पैसा नाही अडका नाही नाही रे कष्ट, पांडुरंगाच्या पुण्याईने तरेल आयुष्य. पैसा नाही अडका नाही नाही रे कष्ट, पांडुरंगाच्या पुण्याईने तरेल आयुष्य. जीवनात सुख आणलंय माऊलीनं, जीवनात सुख आणलंय माऊलीनं, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, एवढं वैभव दिलंय मोजता येत नाही मापान, मोजता येत नाही मापान, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं, एवढं वैभव दिलंय पांडुरंगानं. मी म्हणलेलं भजन तुम्हाला आवडलं असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा व सबस्क्राईब करा व कमेंट बॉक्समध्ये आपल्या कमेंट नक्की सांगा. धन्यवाद. जय सद्गुरू.